नांदेड, मुदखेड आणि लोहा या तीन तालुक्याच्या सीमेवर असलेल्या राहेगाव बंधारानजीकच्या गोदावरी नदी पात्रात अवैधरित्या बोटीद्वारे वाळू उपसा करण्यात येत असल्याची माहिती मिळताच जिल्हाधिकारी अरुण डोंगरे आणि उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेडचे कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदार मुगाजी काकडे, मंडळ अधिकारी चंद्रशेखर सहारे, खुशाल घुगे, अनिरुद्ध जोंधळे, तलाठी सचिन नरवाडे, राहुल चव्हाण सहपथकातील कर्मचारी आणि नांदेड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक पंडित कछवे आदींनी प्रशासनाच्या वतीनं अवैधरित्या वाळूचे उत्खनन करणाऱ्या बोटेला जिलेटिनच्या स्फोटाद्वारे नष्ट केले. त्यामुळे अवैधरित्या उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले. प्रशासनाची कुठल्याही प्रकारची मंजुरी नसताना अवैधरित्या जर कोणी गोदावरी नदीपात्रातून रेतीचा उपसा करीत असेल तर त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल, असं नांदेडचे तहसीलदार किरण आंबेकर यांनी N T V news मराठीशी बोलताना सांगितलंय.
काल दिनांक एकवीस एप्रिल रोजी तहसील कार्यालय नांदेड येथील पथक वाळू घाटांच्या तक्रारी आल्यानुसार पाहणी करत असताना मौजे राहेगाव येथे चक्क नदीपात्रामध्ये सक्शन पंप व त्या त्यामध्ये बोटीमध्ये सक्शन पंप बसवलेला व मोठ्या मोठी पाईपलाईन त्याची काठावर आणलेली दिसून आली. ती माहिती आमच्या पथकाने मला कळविली असता लगेचच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना याची माहिती दिली आणि त्यानंतर ती बोट अवाढव्य एवढी होती की त्याची वाहतूक करणं, ताब्यात घेणं हे काही अशक्यप्राय होतं आणि त्यामुळे त्याला तसंच सोडलं असतं तर परत त्यांनी त्याचा अवैध वापर सुरू केला असता. ग्रीन ट्रिब्युनलच्या आदेशानुसार कोणत्याही वाळूघाटामध्ये सक्शन पंपचा वापर करणं हे गैरकायदेशीर आहे. तसंच या ठिकाणी वाळूघाटाचा लिलाव देखील झालेला नाही. अशा परिस्थितीत काही लोक गैरकायदेशीररित्या असा वापर करत असल्याचे दिसून आल्यामुळे त्या बोटीचा सक्शन पंपासह ती बोट नष्ट करण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सुद्धा कारवाई करण्यात आली आहे.
यापुढे अशीच कारवाई चालू राहील का?
यानंतर देखील पुढील महिनाभर आता उन्हाळ्यामध्ये पाऊस सुरू होईपर्यंत काही प्रमाणामध्ये पाणी नदीतलं कमी होईल आणि काही ठिकाणी वाळू घाटसुद्धा उघडे पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या ठिकाणी अशाच पद्धतीच्या कारवाया मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहेत.
प्रतिनिधी Santosh Deshmukh, N T V news Marathi, Nanded.